नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि DP Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत. दर्शको हो, आज आपण पाहतोय Solapur येथील महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात झाली आहे. लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय. या अनुषंगाने आपण या ठिकाणी आहोत. सध्या प्रभाग क्रमांक 1 मधील शेळगी या बूथवर आहोत. तर आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आपल्याला भाजप पुरस्कृत उमेदवार जे आहेत या ठिकाणी अविनाश पाटील आहेत, त्यांचे संवाद साधले, त्यांनी मतदान केलं. एकंदरीत काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं आहे, काय काय भावना आहे त्यांच्या जाणून घेऊया. पाटील साहेब नमस्ते, मतदान केलंय आपण?
आज आम्ही मतदान केलेलं आहे.
हा
लोकांना सांगतो की तुम्ही मतदान लवकरात लवकर करून जावे.
हा हा
मतदान केंद्रावर गर्दी अजून कमी होईल कमी होईल म्हणून न थांबता लवकरात लवकर जाऊन मतदान करून आपला लोकशाहीचा उत्सव साजरा करावा.
हा
मतदान सर्वजण हक्क हे बजावावा.
काय एकंदरीत परिस्थिती कशी आहे?
चांगली परिस्थिती आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोक जाताना येताना म्हणजे प्रतिसाद देत चाललेत. ज्या त्या एरियातले लोक येतात म्हणजे मतदानाला चालले, तरी पण अजून कोणी राहिले असेल ते सर्वजण मतदान करावं.
हा ओके, अशा
उत्स्फूर्त पूर्णपणे प्रतिसाद हे आम्हाला आहे.
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे लोकांचा या ठिकाणी मतदान केंद्रावर येतात आणि अशा पद्धतीने उत्सव साजरा करावा, त्यांनी लोकशाहीचा उत्सव आनंदात साजरा करावा आणि सगळ्यांनी मतदान करावं असं त्यांनी आवाहन केलं. अशा पद्धतीने हा अपडेट आपण देतो दर्शको. तरी या ठिकाणी आपण सर्वांनी AR news आणि DP न्यूजच्या माध्यमातून देखील आपण सांगतो की या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव आनंदात साजरा करा आणि बाहेर पडा, मतदान करा बहुसंख्येने, कारण हा लोकशाही मजबूत करण्यासाठी खूप गरजेचा आहे. तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news, DP news. धन्यवाद.